भेजा आणलाय, भेजा बकराचा भेजा. त्या छाटण हे पण बकराचंच आहे, मुंडीचं असतं सर्व. बकराचा भेजा तो छानपैकी आता रेडी झालेला आहे. उकळी आली. वा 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 वा. येतील ते, तुम्ही घ्या. ही भाजी, हे कालवण. तर मित्रांनो बघा, आता आज आपण मस्तपैकी असं भेजा आणलाय, भेजा बकराचा भेजा, आणि आपण बनवणार आहे आता bheja fry. हे दोन भेजे आणि त्याला म्हणतात छाटण, हे पण बकराचंच आहे, मुंडीचं असतं सर्व. असं सगळं सगळा मुंडीचा मटेरियल असतो याच्यामध्ये. तिळी आहे, हे बघा, तिळी फक्त आपल्याला थोडी कट करायची आहे.
लय मोठा झाला.
नाही नाही नाही, बरोबर आहे.
दोन करू. नको रे.
अरे शिजल्यावरती बारीक होईल तो.
बारीक होईल.
हम्म,
नाही झाले.
होईल.
नाही झाले. तसंच खायला लागत.
नाही नाही, मस्त. भेजाला आणि आपलं जे छाटण आहे बकराचं, त्याला पहिलं आपण असं साध्या पाण्यामध्ये थोडंसं त्याला शिजवून घेणार आहे. भेजाला पण थोडंसं शिजवून घेणार आहे आणि मग तो शिजल्याच्या नंतर आपण मग bheja fry करणार आहे. तर अशा पद्धतीने आपण बघा भेजा आणि भेजा आणि आपलं मस्तपैकी आपण धुवून घेतले चांगलं दोन तीन पाण्याने स्वच्छ. आता आपण त्याला साध्या पाण्यात असं थोडा वेळ शिजवूया आणि मग भेजा थोडा शिजल्याच्या नंतर मग bheja fry करूया आणि ह्याचं आपण मस्तपैकी कालवण करणार आहे. पण शिजायला जरा वेळ लागतो. आतमध्ये घ्या आणि गेट लाव. बघू शकताय मित्रांनो, छानपैकी आता आपले भेजा जो आपण ह्याच्यात शिजायला ठेवला होता छानपैकी उकळी आली आणि भेजा तयार आहे आपला. आता आपण याला काढून घेऊ आणि मस्तपैकी bheja fry करू.
तर आता आपण कांदा चिरून घेऊया जरा आपल्या भेजा फ्रायसाठी. भेजा फ्रायसाठी सगळे मसाले एकत्र करतोय. चिकन मसाला स्पेशल. हो, ते फक्त पीस कर, आपल्याला ते बारीकच करायचं आहे.
हो ना.
बस बस, तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण आता यात कांदा टाकून घेऊ. कांदा मस्त आपण भाजून घेऊया चांगला याच्यामध्ये आपल्या भेजासाठी.
गेले का गावात केलं? हॅलो हॅलो, हा
त्याच्यामध्ये आपण हा हिरवा मसाला भाजून घेऊया.
हा,
याच्यामध्ये लसूण, अद्रक सगळं हे वाटण आहे.
कोण आहे? हा, पाठव पाठव.
हा हिरवा मसाला
हा, चला करे करे
भाजीला पण आपण हाच घालणार आहे.
करे करे.
याच्यामध्ये सगळं असतं, खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर सगळं वाटलेलं असतं वाटण. त्याच्यानंतर हा आपला सगळे मसाले आपण एकत्र केले होते. तर आपण हे थोडं पाणी पण घालूया, कारण मसाले आपले जळणार नाही, करपणार नाही म्हणून आपण मसाले पाणी घालू जरासं आणि पाण्यात मसाले शिजवून घेऊया. मसाले आपले पाण्यामध्ये शिजून होतील छानपैकी.
तरी हजार बाराशे गेलं, हजार बाराशे
मसाला आपला शिजलाय छान. तर आपण ह्यात भेजा टाकूया.
एक किलो
आपला भेजा
ओनली वन एकटा.
छानपैकी आज बकराच्या भेजाचा बेत केला होता, म्हणून म्हणले bheja fry खायचा. तर ह्याच्यात आपण वरून टाकू चवीपुरतं मीठ.
त्याला असंच आपण शिजवून घेणार आहे. बघू शकता छानपैकी आपला भेजा आपण पहिला शिजवून घेतला होता, त्यात आता परत आपण थोडं पाणी ॲड केलं होतं शिजण्यासाठी. आणि छानपैकी आपला कोथिंबीर घालूया मस्तपैकी छानपैकी
चालू आहे ना शूटिंग. रविवारी असतं ना?
मिक्स करू आपण, मिक्स करू. अशा पद्धतीने आपला bheja fry रेडी झालेला आहे. आपण त्याला झाकून ठेवूया छानपैकी, म्हणजे वाफेवरती थोडा वेळ.
ठीक आहे, पाणी.
बघू शकता मटण आपण धुवून घेतलं होतं आणि त्याचे सर्व घाण आता निघून गेलेली आहे, तरी त्याला परत एकदा आपण छान साफ करणार आहे आणि मग आता
झोपायचं होतं काय तुला?
मसाल्यामध्ये शिजायला घालणार आहे.
मग काय त्याचा उपयोग आहे? खुर्च्या का नाही आपण काढल्या?
या इकडं धर.
गरमच आहे.
तर आपण आता याच्यामध्ये थोडंसं थंड पाणी टाकून ह्याला परत एकदा थोडं साफ करून घेऊया व्यवस्थित. अशा पद्धतीने आपलं साफ करून झालेलं आहे चांगलं, तरी पण आपण ह्याला अजून एकदा धुवून घेणार आहे साध्या पाण्यामध्ये. पातेलं धुवून आणतो मी जरा. आता आपण छानपैकी मुंडीचं कालवण करणार आहे. कांदा भाजून घेऊ. मग अशा आपण ह्याला फ्रायला पण वापरला थोडासा. आता हा पूर्ण आपण आपल्या मटणच्या कालवणामध्ये टाकणार आहे. छानपैकी आपण भाजून घेऊया. आपला घरचा मसाला आहे हिरवा.
कांदा लसूण मसाला टाकता का? पाणी टाकू हिरव्या मसाल्याचं छानपैकी, म्हणजे ह्या पाण्यामध्ये आपला हा मसाला भाजून जाईल चांगला. हा सोड, मसाले छानपैकी भाजून घेऊया पाण्यामध्ये आपण.
पाणी सगळं.
लसूण टाकतोय आता आपण अख्खा छानपैकी.
जर आपण टाक.
तो चिरलेला आहे आपलं मटण. बघू शकता मित्रांनो, मस्त छानपैकी मसाला त्याला लागलाय, सगळा मसाला मिक्स झालाय. आपण वरून याला मीठ घालूया. राईस आपला तयार आहे. कोथिंबीर मारली होती ना त्याच्यावरती.
येस.
हा, आपण पाणी ऍड करतोय कालवणासाठी आपलं छान.
बस बस बस.
बघूया आपण आता कालवणाला छान उकळी आली. वा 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 वा, हे बघा मस्त की उकळी आलेली आहे. आणि पहिला आपण याला शिजवून घेतलं होतं. बघू शकताय आपलं मटण छानपैकी शिजलं. आपण पहिले त्याला शिजवून घेतलं होतं साध्या पाण्यामध्ये, आणि आता कालवणामध्ये पण ते बऱ्यापैकी शिजले, उकळी आलेली. तर आपण त्याला अजून एक पाच मिनिटं, कसं आहे मटण असल्यामुळं त्याला जास्त शिजवायला लागतं, बकराच आहे ते. तर एक पाच दहा मिनिटं आपण त्याला अजून ठेवूया आणि मग उतरून घेऊया छानपैकी. आता आपण याला वरून थोडीशी कोथिंबीर मारूया. हे बघा छान उकळी आलेली आहे आणि आपण याला उतरून घेऊया आता. चला आपण आता उतरून घेऊया. बघू शकताय छानपैकी आपला बेत आजचा झालेला आहे. मित्रांनो कसं भेजा झालाय मस्त. हे बघा आपला bheja fry. येतील ते तुम्ही घ्या
थोडा दे, थोडा, एवढा नको, कमी कर.
घ्या ना.
नाही, थोडं द्यायचं, थोडं.
ही भाजी, हे कालवण.
बस बस ठीक.
बघू ताट घ्या पुढं थोडंसं, अजून थोडासा रस्सा तेवढा.
नको नको, कालवण नको, बस. थोडाही नको.
हा
बरं थांबा, चालेल.
काका
त्याच्यावर नको.
तुला पण जेवायचं ना मला? हातचा आपला बेत मस्तपैकी छान वजडी फ्राय आणि मटन.
नाही आहे ना ताटं भरपूर आणले ना परत.
मटन हम्म एक नंबर शिजलंय हो का, एक नंबर शिजलंय मटन, एक नंबर.
एक नंबर. भारी.
कसं आलंय?
एक नंबर.